शिक्षण, आरोग्य आणि महावितरणसाठी मूलभूत सुविधा वाढवण्यासाठी जिल्हा नियोजनसाठी दीडशे कोटी रुपयांचा जादा निधी शासनाकडे मागण्याचा निर्णय घेण्यात आला. दोन हजार चोवीस आणि पंचवीस या आर्थिक वर्षाचा चारशे एकाहत्तर कोटी एक लाख रुपयांच्या प्रारूप आराखड्यास बुधवारी जिल्हा नियोजनच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली, अशी माहिती पालकमंत्री सुरेश खाडे यांनी दिली. जिल्हाधिकारी कार्यालयात पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजनची बैठक झाली. यावेळी खासदार संजय पाटील, आमदार अरुण लाड, गोपीचंद पडळकर, अनिल बाबर, सुधीर गाडगीळ, सुमनताई पाटील, विश्वजित कदम, विक्रम सावंत, जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे, अपर पोलीस अधीक्षक रितू खोखर, महापालिका आयुक्त सुनील पवार, जिल्हा नियोजन अधिकारी अशोक पाटील उपस्थित होते. सुरेश खाडे म्हणाले, दोन हजार तेवीस आणि चोवीस या आर्थिक वर्षात जिल्हा वार्षिक योजनेतून चारशे पाच कोटी रुपये निधी मंजूर आहे. त्यापैकी दोनशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा निधी मिळाला असून दोनशे तेरा कोटी रुपयांच्या कामांना प्रशासकीय मान्यता दिली आहे. पंचेचाळीस टक्के निधी वितरित करण्यात आला आहे. उर्वरित कामांच्या प्रशासकीय मान्यतेची कारवाई पंधरा दिवसात पूर्ण करावी आणि मार्च दोन हजार चोवीस अखेर निधी खर्च करावा, याचे कटाक्षाने पालन करावे. कोणताही निधी परत जाणार नाही याची दक्षता सर्व यंत्रणांनी घ्यावी, असे आदेशही अधिकाऱ्यांना दिले आहेत.